Happy Pics Tourism च्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र कुरवपूर ला भेट देऊ. श्री कडगंची श्रीदत्तात्रेयांच्या भक्तांसाठी वेदसम असलेल्या श्री गुरुचरित्राचं लेखनस्थळ. श्रीदत्तात्रेय संप्रदायात वेदतुल्य असलेल्या श्रीगुरुचरित्र या श्रीदत्त प्रभूंच्या दिव्य अवताराच, ज्यांना भक्तगण अत्यादरानं श्री गुरु म्हणतात अर्थात श्रीनृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं अलौकिक चरित्रवर्णन करणा-या दैवी ग्रंथाचं लेखनस्थान असल्यानं या परमपावन स्थानी प्रत्येक दत्तभक्तानं माथा टेकवण्यासाठी आवर्जून जायला हवं. श्री गुरूंचा कालावधी हा इस एक हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर ते इस एक हजार चारशे अठ्ठावन्न मानला जातो. बाळसरस्वती, कृष्ण सरस्वती, उपेंद्र सरस्वती, माधव सरस्वती, सदानंद सरस्वती, ज्ञानज्योती सरस्वती आणि सिद्ध सरस्वती असे श्री गुरूंचे मुख्य सात संन्यासी शिष्य होते. याबरोबरच संसार करूनही श्री गुरूंना निरंतर समर्पण भावानं पूजणारे अनेक संसारीजन श्री गुरूंचे शिष्य होते. या संसारी शिष्यांत श्री गुरूंचे अंतरंग शिष्य होते श्री सायंदेव साखरे अर्थात श्री गुरुचरित्रकार श्री सरस्वती गंगाधरांचे खापर पणजोबा, जे कडगंची या मूळ गावी राहून वासरब्रह्मेश्वर आज आंध्र प्रदेशात असलेल बासर या ठिकाणी सरस्वती मंदिर आहे. या ठिकाणी अधिकारी म्हणून तत्कालीन यवनराजाच्या पदरी कार्यरत होते. श्री सायंदेव, नागनाथ, देवराव गंगाधर आणि सरस्वती श्री गुरुचरित्राचे लेखक असा हा श्री सायंदेव साखरे घराण्याचा वंशविस्तार आहे. श्री सरस्वती गंगाधरांनी श्री गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायातच अडतीसव्या ओवीत भाषान ये महाराष्ट्र असा उल्लेख करून स्वतःला मराठी भाषा येत नसल्याचं सांगून केवळ श्रीगुरूंच्या दैवी कृपेंच आपण हा एवढा महान आणि काव्यात्मक ग्रंथ मराठीत लिहू शकलो हे पुनः पुन्हा कथन केलं आहे. श्री सरस्वती गंगाधरांना श्रीगुरुचरित्र श्रीसिद्ध सरस्वतींनी कथन केलं. हेच श्रीसिद्ध सरस्वती आपण श्रीगुरूंच्या प्रमुख सात संन्यासी शिष्यांपैकी एक असल्याचं तेरा अध्यायातील वीसव्या ओवीत सांगतात. म्हणजेच श्री सायंदेवांच्या काळातील श्रीसिद्ध सरस्वतींनी स्वतः येऊन श्री सरस्वती गंगाधरांना श्री गुरुचरित्र कथन केलं असाच सर्वसाधारण समज आहे.
श्री सायंदेवांचे पुढे वंशज नसल्यानं एक हजार नऊशे पंच्याण्णव साली जेव्हा त्यांच्या कडगंचीतील राहत्या वाड्याचा जीर्णोद्धार करायचं ठरलं तेव्हा जुन्या झालेल्या एक एक भिंती पाडण्यास सुरुवात झाली. कार्यात एका ठिकाणी करुणा पादुका आणि नाणीयुक्त कलश आढळला. आजही त्या पादुका कडगंचीस पहाव्यास मिळतात. खोदकाम करताना माती निघून येण्याऐवजी सुगंधी भस्म येऊ लागलं. त्याचा परिमल मैलोन मैल पसरला होता. श्री सिद्ध सरस्वतींनी कथन केलेली आणि श्री सरस्वती गंगाधरहस्ते लिखित लाल वस्त्रात गुंडाळलेली पितळी पेटीत ठेवलेली हस्तलिखित पोथी आजही याच ठिकाणी गुप्तरूपात आहे. श्री शैलमल्लिकार्जुनाच्या मागे असलेल्या पाताळगंगेतून पुष्पांच्या आसनावर बसून कदलीवनात जाण्याआधी श्री गुरूंनी काठावर उभ्या असलेल्या चार शिष्यांना, ज्यामध्ये श्री सायंदेवही होते, आम्ही पैलतीरावर पोहोचल्याची खूण म्हणून शेवंतीची चार प्रसादपुष्प येतील, ती काढून घ्या अशी आज्ञा दिलेली होती. त्यातील एक शेवंती पुष्प श्री सायंदेवांना लाभलं आणि शेवंतीचं तेच प्रसाद पुष्प आजही त्या मूळ हस्तलिखितावर ठेवलेलं आहे. अधिकारी दत्तभक्तांना त्याचं दर्शन आजही होतं. कडगंची मंदिराच्या गाभायात अधूनमधून येत असलेला अद्वितीय सुगंध हे त्याचंच कारण आहे. श्री क्षेत्र कडगंची हे गाव कर्नाटकातील तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा येथे आहे. श्री गुरुचरित्रात चौदाव्या अध्यायात याचा उल्लेख आहे. श्री सायंदेवांच्या कडगंचीतील मूळ वाड्याच्या जागी आज एक सुंदर देऊळ उभारलं आहे. या ठिकाणी नक्की भेट द्या. आम्ही लवकरच नवीन व्हिडिओसह परत येऊ. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.